Kalyan ग्रामीण आमदार Rajesh more यांच्या वाढदिवसानिमित्त आज ग्रामपंचायतच्या शाळांमध्ये मोफत वही वितरण आणि खाऊ वितरणाचा उपक्रम पार पडला. जिल्हा परिषद शाळा बोहनोली, केंद्र चिखलोली प्राथमिक शाळा धनगरवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरफे येथे या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या अनोख्या उपक्रमामुळे चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. या उपक्रमाचं वितरण जिल्हा संपर्क संघटक कविताताई गावण, उपजिल्हा संघटक इंदिराताई भोईर आणि ग्रामीण महिला तालुका प्रमुख रोशनाताई पाटील यांच्या हस्ते तसेच त्यांच्या सहकार्यानं करण्यात आलं. आमदार Rajesh more यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांसाठी राबवलेला हा उपक्रम विशेष ठरला आहे.
राजेश दादा बोला.
आज आपले Kalyan ग्रामीणचे लाडके आमदार Rajesh more साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने रोशनाताई पाटील आपल्या तालुका संघटक आहेत, त्यांच्या प्रयत्नाने इथे त्यांच्या माध्यमातून शालेय वाटप, पुस्तकं आणि खाऊ वाटप केलेलं आहे आणि त्यांचं आयुष्य वाढो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि माझ्यासोबत इंदिराताई भोईर आहेत उपजिल्हा संघटक, आणि मी ह्या स्वतः शाळेमध्ये बघितलं तर खरंच ह्या मुलांना गरज आहे आपल्या मदतीची आणि सर्वांनी खरं म्हणजे या जिल्हा परिषद शाळेला ह्या मुलांना मदत केली पाहिजे. वह्या वाटप, आपलं काही खारीचा वाटा असू दे ना, आपण त्यांना केलं पाहिजे हीच इच्छा आहे आणि सर्वांनी त्याच्यावर मदत करावी असं माझं म्हणणं आहे. आणि वाढदिवसानिमित्त Rajesh more साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज Kalyan ग्रामीण विधानसभेचे लोकप्रिय आमदार Rajesh more यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वह्या वाटप व खाऊ वाटपचा उपक्रम शिवसेना शहर महिला आघाडी तसेच तालुका प्रमुख मी म्हणून या संकल्पनेतून आम्ही आज या बोहनोली गावच्या आदिवासी पाड्यावरील शाळेत येऊन मुलांसोबत साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि शाळेचे मुख्याध्यापक वर्ग, इथले ग्रामस्थ यांच्या मदतीने आजचा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने साजरा झाला. प्रमुख उपस्थिती म्हणून कविताताई गावंड जिल्हा संपर्क संघटक, उपजिल्हा प्रमुख इंदिराताई भोईर यांची उपस्थिती लाभली व आज सर्व मुलांसोबत केलेला हा वाढदिवस हा अविस्मरणीय ठरला व या सर्व मुलांतर्फे आमदार साहेबांना लक्ष लक्ष वाढदिवसाच्या शुभेच्छा.